आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. मायक्का देवीमुळे जिल्हा परिषद निवडणूक तारखा बदलण्याची मागणी. आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्य निवडणूक आयुक्त यांची मुंबईत भेट घेऊन निवेदनाद्वारे केली मागणी. जयराष्ट्र वृत्तसेवा. श्री क्षेत्र मायक्कादेवी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव व लातूर या जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तारखा बदलण्यात याव्यात, अशी मागणी जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे. राज्य निवडणूक आयोगाने 13 जानेवारी 2026 रोजी जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार संबंधित 12 जिल्हा परिषद व 125 पंचायत समित्यांसाठी मतदानाची तारीख 5 फेब्रुवारी 2026 निश्चित करण्यात आली आहे. मात्र याच कालावधीत कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील मायका देवीची मोठी वार्षिक यात्रा होत असून या यात्रेसाठी सांगली, सोलापूर, कोल्हापूरसह सीमा भागातील लाखो भाविक मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. यात्रेमुळे दळणवळण, सुरक्षा व्यवस्था, पोलीस बंदोबस्त तसेच प्रशासकीय यंत्रणेवर मोठा ताण येतो. याचा थेट परिणाम निवडणूक प्रक्रियेवर होण्याची शक्यता असून मतदान टक्केवारीवरही त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, असे आमदार पडळकर यांनी आपल्या निवेदनात नमूद केले आहे. त्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे मतदान 5 फेब्रुवारीऐवजी 8 फेब्रुवारी 2026 रोजी घेण्यात यावे, अशी ठाम मागणी त्यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे. या मागणीचा सकारात्मक विचार करून लोकशाही प्रक्रियेला अडथळा येणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.